तर मित्रांनो, जाणून घेऊया बंदुकीचे लायसन्स काढण्याची कायदेशीर प्रक्रिया काय आहे. तर तुम्हाला अर्ज ऑनलाईन करावा लागतो. जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल तर तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज करावा लागतो आणि जर तुम्ही शहरी भागात राहत असाल तर तुम्हाला कमिशनर ऑफ पोलीसचं कार्यालय तेथे उप उपलब्ध असेल तर त्यांच्याकडे अर्ज करावा लागतो. जिल्हाधिकारी तो अर्ज पुढे एस पी ऑफिसला पाठवतात. एस पी ऑफिसर ज्या क्षेत्रात तो अर्जदार राहतोय तेथील स्थानिक पोलीस स्टेशनला तो अर्ज पाठवतात व त्यावर एक अहवाल तयार करायला लावतात. त्या अहवालामध्ये त्या व्यक्तीचा मागील क्राईम रिपोर्ट, त्याचे समाजातील वर्तणूक कशी आहे याबद्दल सर्व गोष्टी दिल्या जातात. हा अहवाल पुन्हा एकदा छाननीसाठी छाननीसाठी जिल्हा क्राईम रेकॉर्ड ब्युरो कडे पाठवण्यात येतो. त्यामध्ये त्या अहवालामध्ये काही त्रुटी राहिलेत का हे पाहिले जाते आणि तो अहवाल पुन्हा एकदा एस पी ऑफिसकडे पाठवला जातो. एस पी ऑफिस तो अहवाल सुपूर्त करतात जिल्हाधिकाऱ्यांकडे आणि तुमच्या अर्जाबद्दल शेवटचा निर्णय घेतला जातो. जर जिल्हाधिकाऱ्यांनी तुमचा अर्ज नामंजूर केला तर जिल्हाधिकाऱ्यांना.